नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आला, तो म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या अर्थ आणि सांख्यिकी विभागामध्ये जी भरती प्रक्रिया सुरू आहे त्याचा निकाल काय केला की त्यांनी लावलेले आहे. तर त्याच्या संदर्भात हा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर काय करा, आपले चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे निकाल तिन्ही पदाकरिता हे लावलेले आहेत, तर ते दाखवेल तुम्हाला मी निकाल. सगळ्यात पहिलं तर यांनी तर काय केलं की डायरेक्ट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची लिस्ट लावलेली आहे. तर एक एक करून आपण काय करूयात की तिन्ही पदाची बघूयात, ज्याच्यामध्ये असिस्टंट रिसर्च ऑफिसर, त्याच्यानंतर इन्व्हेस्टिगेटर आणि त्याच्यानंतर ना स्टॅटिस्टिक असिस्टंट या तिन्ही पदांसाठी आहे. तर पहिला तर असिस्टंट रिसर्च ऑफिसरसाठी बघूयात. डायरेक्ट त्यांनी काय केले की कॅन्डिडेट दिले, त्याच्यामध्ये त्यांनी रोल नंबर दिलेला आहे, त्याच्यानंतर ना त्याचा हे दिला रजिस्ट्रेशन नंबर दिलेला आहे आणि त्याच्यानंतर ना ते विद्यार्थ्यांचे नाव आहे. तर बघा, हे टोटल मी तुम्हाला यादी दाखवतो. त्याच्यामध्ये रितेश मटकट्टे, सुयश वामने, भूषण अहेर, नारायण गाडगे, स्निग्धा जोशी, कुलदीप पूर्वे, सुनीता आढाव, अक्षय मोरे, किरण गोलवाल, त्याच्यानंतर सरिता वारके, शिवानी परलिवार, त्याच्यानंतर साईराज सांकळे, त्याच्यानंतर धीरज सरडा, धीरज आहेत ओके, त्याच्यानंतर अजिंक्य गवई, तुषार शिंदे, त्याच्यानंतर मेघा खोब्रागडे, धनराज अडोते, श्रद्धा कावळे, पियुष तोरडमल, दुर्गेश कुरुटे, हर्षदा ठाकूर, अनिल कलसोड, भूषण अहिरे, योगेश राठोड, वैभव झारखंड, विद्या माळवे, त्याच्यानंतर किरण मुंडे, राहुल इंगळे, स्वप्नील मोडकर, प्रसाद धेरे, ऋषिकेश कासळे, संकेत हरमलवारकर, त्याच्यानंतर शीतल भारडकर, त्याच्यानंतर लक्ष्मी चौधरी, जान्हवी कर्डिले, सुशांत परोलकर, त्याच्यानंतर तन्मय पिंपुळकर, त्याच्यानंतर आसावरी पटवर्धन आणि दीपक चौधरी या विद्यार्थ्यांचे हे नावं आहेत, जे की assistant research officer group B document व्हेरिफिकेशनसाठी यांची यादी म्हणजे हे सिलेक्ट झालेले आहेत. तर हे कधी काय आहे याची ते माहिती देतील अपेक्षा आहे. याच्यामध्ये यांनी विद्यार्थ्यांची कुठली नावं दिलेली नाही आहे, काही माहिती नाही आहे आणि एवढ्यासाठी यांनी काय केलं होतं की एवढे दिवस लावलेले आहेत. तर आशा करतो यांनी पुढील इन्फॉर्मेशन लवकरात लवकर दिली पाहिजे, ज्याने विद्यार्थ्याचं कन्फ्युजन झालं नाही पाहिजे. तर अशाच इम्पॉर्टंट अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, इन्फॉर्मेशन मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.